रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यामध्ये श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे चौऱ्याहत्तरवा समाधी संजीवन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. नवजीवन नामदेव शिंपी समाज खेड यांनी यावेळी विविध धार्मिक तसेच सामाजिक कार्यक्रम राबवत हा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात आयोजित केला होता. या सोहळ्यात हबप मोगरे गुरुजी यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा लाभ नागरिकांनी घेता आला. तर यावेळी कीर्तन दिंडीचं तसंच महाप्रसादाचं देखील आयोजन समाजातील नागरिकांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या समाधी संजीवन सोहळ्याचं औचित्य साधून शैक्षणिक उपक्रम म्हणून समाजातील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचं आयोजन देखील यावेळी करण्यात आलं. नवजीवन नामदेव शिंपी समाज खेड यांच्यातर्फे या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा संपूर्ण सोहळा उत्साहात पार पाडण्यासाठी समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मंडळींनी विशेष मेहनत देखील घेतली आहे.
हरीच्या पांडुरंगा सांगा नमस्कार. हे पंढरपुरी आहे माय बाप, कटेवरी उभा कटिहार. पंढरपुरी आहे माई बाप, कटेवरी उभा कटिहार. हे पंढरपुरी आहे माय बाप, कटेवरी.